shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिन हा ramnavami म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये ramnavami ला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार ramnavami हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. या नवरात्रीची सांगता ramnavami ने होते. यंदा सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला ramnavami साजरी केली जाणार आहे. ramnavami च्या दिवशी प्रभू श्रीरामांची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी सोळा एप्रिलला दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल. ती तिथी सतरा एप्रिलला दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार सतरा एप्रिलला ramnavami चा सण हा साजरा केला जाणार आहे. आणि या शुभ दिवशी जे आहे आपल्याला प्रभू श्रीरामांची विशेष पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य, समस्या आहेत, ह्या सर्वापासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि म्हणूनच आपल्याला ramnavami च्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकट तर दूर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपात झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी म्हटली जाते. गोसेवा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. गाय स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय आहे. गायीचं सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गायीचं स्थान हे देवापेक्षाही वरचं आहे. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं.
आणि म्हणूनच आपल्याला रामनवमीच्या दिवशी आपल्याला गोसेवा ही करायची आहे, कारण गोसेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतातच होतात. पण त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा आपल्याला पितृदोष असेल किंवा आपले ग्रहदशा खराब असेल तर ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. तर आपल्याला रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू किंवा आपल्या देवघरामध्ये असणारे बाळगोपाळाची विधिविधानपूर्वक पूजा करायची, सेवा करायची, त्यांना प्रिय असणारे पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची आहेत. आणि ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गोसेवाही करायची आहे. तर जी वस्तू आपल्याला गोमातेला खायला द्यायची आहे ती म्हणजे पिवळी केळी. पिवळी केळी जी आहेत ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी गोमातेला सुद्धा पिवळी केळी ही खायला द्यायची आहेत. आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये पिवळी केळी जी आहे ती घ्यायची आहेत आणि ती आपल्याला थोड्या वेळाकरता आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला ती प्लेट तिकडनं उचलायची. आता हा उपाय जो आहे किंवा ही जी सेवा आहे तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही ही सेवा घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही दिसणार आहे. तर तुम्हाला गाईजवळ जायच्या अगोदर एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याचबरोबर आरतीचं एक ताट घ्यायचं आहे आणि ही पिवळी केळी आपल्याला घेऊन गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करायचं. त्यानंतर तिचं औक्षण करून घ्यायचं आहे. तिला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं नेली असेल तर फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्याला जी केळी आपण घेऊन गेलेली आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायची आहेत आणि आपल्या हातामधनं तिला खायला द्यायचं आहे. असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं केळी खाते किंवा जे पण आपण वस्तू गाईला भरवतोय ती खाल्ल्यानंतर जेव्हा तिची हा जीभ जी आहे ती आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या हातामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. तर गाईला केळी खायला दिल्यानंतर आपल्याला थोडंसं आवर्जून पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे, कारण गाईला गरमीमध्ये आवर्जून पाणी प्यायला दिलं पाहिजे. त्याचबरोबर थंडीमध्ये तिला गूळ खाणं देल खायला दिलेलं खूपच शुभ मानलं जातं. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. त्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची माती उचलायची आणि तिने आपल्याला कप आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. त्याचबरोबर ती माती आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्याने टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळतं.
ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून गोमातेला आपल्या मनातली इच्छा बोलायची की कोणत्या इच्छेने किंवा कोणत्या उद्देशाने आपण हा उपाय करत आहे. जर तुम्हाला धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनोकामना असेल ते आपल्याला गोमातेला बोलायच्यात, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.